हाय फ्रेंड्स, नमस्कार. समर्थ अकॅडमी भंडारामध्ये मी मुंडे सर तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 मध्ये दिनांक 28 नोव्हेंबर 2025च्या सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले आहेत याची विस्तृतपणे माहिती पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचा बेल आयकन दाबा, जेणेकरून लवकरात लवकर नवीन अपडेट्स तुमच्यासमोर येत राहतील. या फॉर्मच्या फोटोज वगैरे टेलिग्राम चॅनल समर्थ अकॅडमी भंडारा इथं टाकत असतो, ज्याची लिंक पिन कॉमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर नवीन अपडेट्स तुमच्यासमोर येत राहतील. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. पाहूयात पहिला टोकन नंबर कुठला आहे, त्याच्या अगोदर किती आहे. बघा, 24,008 असणारा टोकन नंबर आहे. किती वाजताचा आहे ते पण तुम्हाला इकडे दाखवतो. या ठिकाणी पाहू शकता, 3 वाजून 41 मिनिटं 28/11/2025 रोजी हा 24,008 टोकन नंबर जनरेट झालेला आहे. कुठला आहे लगेच पुढच्या स्क्रीनवर बघा, पोलीस कॉन्स्टेबल नागपूर सिटीचा आहे. 24,008 टोटल असणारा अर्ज क्रमांक किंवा एकूण अर्ज नागपूर सिटीला आलेत. त्याच्यापैकी 16,975 हे अर्ज मेलचे आहेत, म्हणजे लगभग 8,000 प्लस अर्ज या ठिकाणी मुलीचे नागपूर सिटीला पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी आज दुपारी 3 वाजून 41 मिनिटापर्यंत आलेले आहेत. पुढचे अपडेट्स पाहूयात अजून. बघा, एक मेल प्राप्त झालेला आहे. किती वाजताचा आहे टाइम? 18 वाजून 4 मिनिटं, म्हणजे 6 वाजून 4 मिनिटाला आजचा हा ईमेल आलेला आहे. भरपूर लोकांची मागणी होती. सोलापूर सिटीचा हा फॉर्म आहे, इथं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि टोटल फॉर्म आहेत 1880. लगभग याच्यामध्ये 500-600 फॉर्म मुलीचे आहेत असं वाटतंय अंदाज बरं का. कन्फर्म तुम्हाला इथं सोलापूर सिटीला किती आले ते सांगता आलं नाही, म्हणजे येत नाही, त्याच्यामुळे मी इथं सांगणार नाही. तर सोलापूर सिटी पोलीस कॉन्स्टेबल 1880 आज सायंकाळी 6 वाजून 4 मिनिटापर्यंत. पुढचे अपडेट्स पाहूयात अजून आपल्याकडे उपलब्ध. बघा, पोलीस कॉन्स्टेबल SRPF वरणगावचा आहे. टोटल फॉर्म 51,107 इथं तुम्ही पाहू शकता. किती वाजताचा आहे हा, तर खूप लेट आलेला आहे, शेवटी शेवटी टाइम दिसत नाही इथं या ठिकाणी, पण 28/11 7:17ला हा फॉर्म भरलेला आहे. व्हिडिओ मी शूट करतोय 7:45 वाजता, आलं का लक्षात? तर पुढचे अपडेट्स पाहूयात. तर SRPF Varangaon 51,107 असे वेळेनुसार आणि त्याचबरोबर तारखेनुसार अपडेट फक्त आणि फक्त तुम्हाला समर्थ अकॅडमी भंडारा इथं पाहायला मिळतात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचा बेल आयकन दाबा, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. भरपूर सारे अपडेट्स आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. चला पुढचे अपडेट्स बघा. पोलीस कॉन्स्टेबल CP Mumbai 35,607. अय हेकण्या, आताच नको कमेंट टाकू, पहिले पूर्ण बघायचं मग सॉरी म्हणायची वेळ येत नाही. 35,607, पण कोणाचा अर्ज आहे? फिमेलचा अर्ज आहे.
कोणाचा अर्ज आहे? फिमेलचा अर्ज आहे हा. 35,606 आजच्याच डेटमध्ये 28/11/2025 रोजी भरलेला आहे. मग आता इथं त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, बघा टोटल फॉर्म इथं बघा 1,59,459 टोटल, त्याच्यापैकी मुलीचे 35,607 मी वर दाखवले. किती वाजता चालन भरलेला आहे? 28/11/2025 13:54ला चालन भरलंय. फॉर्म सबमिट केलाय 13:30 ते 13:35च्या दरम्यान, म्हणजे 1:30 वाजता लगभग एकूण फॉर्म 1,59,459 होते. मुलीचे 35,607 होते. मुलाचे किती? लगेच पुढच्या स्क्रीनवर बघा, ह्या पण सीपी मुंबईचाच आहे. पोलीस कॉन्स्टेबल 1,24,549 टोटल फॉर्म त्याच्याने वेगळे आहेत, वेगवेगळ्या टाइमला भरलाय, थोडासा अंदाज घेण्यासाठी दोन्ही समाविष्ट केलेत. तर हा 1,24,549 मुलाचा अर्ज आहे, पोलीस कॉन्स्टेबल मुंबईचा आहे. आता बघा पुढं टोटल इथं बघा टाइम इथं स्पष्ट दिसतो, 28/11/2025 14:20 म्हणजे 2 वाजून 20 मिनिटाला चालन भरलेला आहे. तेव्हा 1,60,362 म्हणजे फक्त आणि फक्त जवळपास 30 मिनिटामध्ये 1000च्या वर फॉर्म इथं वाढलेले होते दुपारी. आता तर गणताच नसेल. आणि त्यापैकी मुलाचे 1,24,549 दुपारी 2:20 होते. तर अशा होत आहे सीपी मुंबई. अजून पुढचे अपडेट्स पाहूयात. बघा एक मेल प्राप्त झालेला आहे, त्यांनी आपल्याला पाठवलेला आहे. 4 वाजून 23 मिनिटाला आलेला आहे मेल. कुठला आहे? पोलीस कॉन्स्टेबल SRPF गट क्रमांक 13, टोटल अर्ज आहेत 7,906. एवढेच अर्ज, टोकन नंबर सेम असेल, कारण का तर मुलंच फक्त SRPF ला फॉर्म भरतात. पुढचे अपडेट्स पाहूयात. सबस्क्राईब मारा चॅनलला, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. आणि काही हेकणे जे त्या ठिकाणी ज्यांच्या असणाऱ्या बुडाला आग लागलेली असते की नाही ते डिसलाईक करतात, त्याच्यामुळं काही फरक पडणार नाही. तुमच्या बुडाला आग जेवढी लागायची तेवढी लागू द्या. आमचे जे ओरिजिनल असणारे जे माझ्या व्हिडिओची वाट बघतात, ज्यांना माहिती आहे की खरोखर आपल्या चॅनलवर खरी माहिती मिळते, ते लाईक केल्याशिवाय जाणार नाहीत. बाकीच्या बुडाला आग लागल्या तर लागू द्या. काही इथं असे हेकणे आहेत की जे असणारी निदावी म्हणजे अननोन नावानं कमेंट टाकतात. जर खरंच हिंमत असेल ना तर खऱ्या नावानं कमेंट टाक, भेटायचं असेल तर ये भंडारा पोलीस हेडक्वार्टर कधीही तयार आहे. आलं लक्षात? चला पुढचे अपडेट्स पाहूयात अजून. बघा अजून एक ईमेलच आहे. भरपूर लोक आपल्याला पाठवतात, कारण भरपूर लोक आपल्यावर प्रेम करणारे आहेत, म्हणून आपल्या सगळ्यात जास्त अपडेट्स आपल्याजवळ उपलब्ध आहेत. चला पुढे बघा, 2 वाजून 19 मिनिटाला प्राप्त झालाय. आजच्याच तारखेमधला आहे 16,253. कुठं? CP Mumbai railway unit. कशाचा? पोलीस कॉन्स्टेबलचा, म्हणजे मुंबई लोहमार्गाला आजच्या डेटमध्ये दुपारी 2:15 वाजेपर्यंत 16,253 टोटल फॉर्म आले आहेत. मुलीचे आणि मुलाचे याच्यामध्ये मला डिवाइड करता येत नाही, कारण इथं ते ईमेलमध्ये दिसत नाही. पुढचे अपडेट्स पाहूयात अजून आपल्याकडे भरपूर सारे.
अजून एक ईमेल आहे बघा, किती वाजताचा आहे? 10 वाजून 18 आजचाच आहे, सकाळचा आहे. टोटल फॉर्म बघा 7210 अकोला युनिटला आहे, पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी आहे. तर अकोल्याला आजच्या तारखेमध्ये सकाळी 10:30 वाजता, सॉरी 10 वाजता 7210 फॉर्म आलेले आहेत. अजून पुढचे अपडेट्स पाहूयात. बघा, तोच इथं मुलाचे आणि मुलीचे सांगता येतील आपल्याला. पोलीस कॉन्स्टेबल तोच असणारा त्यांनीच पाठवलेला आहे. 1545 फिमेल, म्हणजे 7210 मधून जर तुम्ही 1545 वजा केले तर लगभग असणारे त्या ठिकाणी 5700 फॉर्म मुलाचे आजच्या तारखेमध्ये असणारे प्राप्त झालेले आहेत अकोल्याला पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी. असे अपडेट्स पाठवणारे जे माझे सर्व विद्यार्थी मित्र आहेत त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी असणारे मला या कार्यामध्ये भरपूर असणारी मदत केली म्हणून. चला पुढचे अपडेट्स पाहूयात. अजून कुठला आहे, किती वाजता? 3 वाजून 3 PM post of police constable ड्रायव्हरचा आहे. नवी मुंबई 21,625 असणारे आज दुपारी 3 वाजता नवी मुंबई ड्रायव्हरला असणारे प्राप्त झालेले आहेत. आता हा आजचाच मेल आहे असं मी समजतोय. जर कोणाला शंका असेल काही असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर देतो, त्याच्यावर मला लेटेस्ट स्क्रीनशॉट टाका बरं जरा. 8010904800. फॉर्म किती आले विचारू नका मूर्खासारखं, मी काही रिप्लाय देणार नाही. स्क्रीनशॉट टाका, अडचण असेल तर टाका, नक्की तुमच्या असणाऱ्या मेसेजला मी गॅरंटेड रिप्लाय आमच्याकडून भेटणार. पण जर फॉर्म किती आले तर जन्मभर असा तसाच अनसीन राहील, म्हणून ते विचारू नका. तर CP Navi Mumbai police constable driver 21,625 असणारा या ठिकाणी आलेला आहे. पुढं बघा, पुढचे अपडेट कुठला आहे? पोलीस कॉन्स्टेबल SP Buldhana 1455 असणारा मुलीचा, इथं तुम्ही पाहू शकता फिमेलचा असणारा अर्ज आहे हा. आणि हा किती वाजताचा आहे कुठंच दिसत नाही, कारण ज्या मॅडमने हा पाठवला त्यांना तेवढा असणारं म्हणजे त्यांनी तेवढ्या व्यवस्थितपणे स्क्रीनशॉट काढलेला नाही किंवा फोटो काढलेला नाही, त्याच्यामुळे इथं तुम्हाला डेट टाइम दिसत नाही. पण हा आजचाच फॉर्म आहे. 1455 मुलीचे बुलढाण्याला पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी आज अर्ज आलेले आहेत. दुपारी असणारा 12-1च्या दरम्यानचा हा फॉर्म आहे. आता मुलाचे किती इथं काही समजत नाही, त्याच्यामुळे मी बांड्या हाणणार नाही, फेकाफेकी आपल्याकडे जमत नाही. पुढचे अपडेट्स बघा.
तर पहा, इथं तुम्हाला 1898 टोकन नंबर आणि ॲप्लिकेशन नंबर आहे 1460. तर हा 1898 आणि 1460 किती वाजताचा आहे? 28/11/2025 13 वाजून 21, म्हणजे 1 वाजून 21 मिनिटाला असणार हे चालन भरलेलं आहे. कुठला आहे? लगेच पुढच्या तर पहा, हा पोलीस कॉन्स्टेबल SP Gondia इथं आलेला आहे.
तुम्ही एडिटर साहेब असं नका करू, अर्ज क्रमांक तर गोंदियाला वर तुम्हाला दाखवलेच आहे 1898 टोटल, ज्याच्यापैकी 1460 फॉर्म असणारे मुलाचे आलेत, म्हणजे लगभग असणारे 438 फॉर्म मुलीचे या ठिकाणी SP गोंदियाला पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी आले आहेत, की जे लोक भरपूर असणारे मला मागणी करत होते गोंदिया गोंदिया गोंदिया. माझ्या गावाकडच्याच पोराचा हा अर्ज आहे, नांदेड. तर धन्यवाद त्यांचं, पण हे अर्ज क्रमांक झाकायला नाही पाहिजे होता. चला पुढचे अपडेट्स बघूयात. पोलीस कॉन्स्टेबल SRPF गट क्रमांक 5 दौंड 14,675 आजच्याच तारखेमधला आहे, डेट वगैरे इथं दिसत नाही. पुढचे अपडेट्स, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर वाशिमचा आहे 3421, हा पण आजच्याच तारखेतला, इथे डेट टाइम दिसत नाही. पुढचं police constable CP Pune city 22,230 total, मुलाचे 18,693. अजून पुढे अपडेट्स आहेत, लवकर लवकर घेतो. चॅनलला सबस्क्राईब मारा, सोबतचा बेल आयकॉन दाबा बरं जरा, आणि व्हिडिओला लाईक करा. लाईक कमी आलेत, लाईक वाढले पाहिजे. अजून पुढची माहिती घेतोय बघा. पोलीस कॉन्स्टेबल नाशिक ग्रामीणचा आहे, ड्रायव्हरचा नाही, अर्धवट बघायचं नाही. पोलीस कॉन्स्टेबल नाशिक ग्रामीण 6476, किती वाजता इथं तुम्हाला डेट पण पाहायला मिळते, 27/11/2025 6 वाजून 11 मिनिटं. कालच्या संध्याकाळचा हा फॉर्म आहे, आजचा नाही. आज कदाचित इथं मुलाचे 7,500-8,000 झाले असतील, ते नक्की सांगता येत नाही. तर हा होता पोलीस कॉन्स्टेबल नाशिक ग्रामीण 6476. पुढचे अपडेट्स पाहूयात अजून आपल्याकडे उपलब्ध. बघा कुठला आहे रे, CP Mira Bhayandar 27,340, मुलाचे फॉर्म 20,078, डेट टाइम उपलब्ध नाही पण आजच्याच तारखेमधला आहे. पुढचे updates, police bandsman CP Pune city 3743 आणि मुलीचे फॉर्म 829 एवढे असणारे प्राप्त झालेले आहेत. तुम्ही म्हणताल इथं डेट टाइम दिसत आहे, नाही, हा स्क्रीनशॉट काढलेला डेट टाइम आहे. आपण फेकाफेकी तसं सांगणार नाही की 4:45 वाजता एवढे आले. मी स्क्रीनशॉट हा काढलेला होता, त्यामुळे तो टाइम तिथं आलेला आहे, त्याच्यामुळे तो या टाइमचा आहे असं नाही म्हणत, आजच्या तारखेतला आहे, किती वाजताचा आहे मला माहिती नाही. चला पुढचे अपडेट्स पाहूयात अजून. हा पोलीस कॉन्स्टेबल नागपूर प्रिझन 51,921, मुलाचे फॉर्म 35,838. किती वाजता हा मीच काढलेला आहे आणि फॉर्म पण याच वेळेला सबमिट केलेला आहे, खोटं आपल्याकडे चालत नाही. 2 वाजून 33 मिनिटं 28/11/2025 रोजी 51,921. आताच्या घडला जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघत असणार तेव्हा कदाचित 55, 56, 60 पर्यंत आकडा गेलेला असू शकतो. चला पुढचे अपडेट्स पाहूयात अजून. पोलीस बँड्समॅन सोलापूर सिटीचा आहे, 663 आहेत टोटल आणि 531 असणारे मुलाचे अर्ज आलेले आहेत सोलापूर सिटीला. हा फॉर्म असणारा मला वाटतंय 26/11/2025चा आहे, ज्यांनी पाठवलं त्यांनी मला सांगितलेलं आहे. तर असो, अजून पुढचे अपडेट्स आहेत. चला पोलीस कॉन्स्टेबल SP Sangli 1027 total, 749 मुलाचे, हा पण असणारा 25 तारखेचाच फॉर्म आहे.
खोटं आपण सांगत नाही. 25/11/2025 रोजी सांगलीला 1027 होते. तुम्ही म्हणसाल एवढं सांगायची काही गरज होती का, म्हणजे लेट? तर हे सांगली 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 लय करत होते म्हणून एक तो होता 25 तारखेचा पाठवलेला म्हणून तुम्हाला दाखवून दिला. तर अशा पद्धतीत उपलब्ध सर्व माहिती तुमच्यासमोर मी मांडलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचा बेल आयकन दाबा, जेणेकरून लवकरात लवकर नवीन अपडेट्स तुमच्यासमोर येत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Take care.